आमदार रणजितसिंह मोहिते पाटील व खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदात्यांचं उत्स्फूर्तपणे रक्तदान संपन्न. दिनांक 3 मे 2025 रोजी भाजपाचे विधान परिषद आमदार माननीय श्री रणजितसिंह मोहिते पाटील व राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे खासदार माननीय धैर्यशील मोहिते पाटील यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून ग्रामपंचायत सदाशिवनगर, पुरंदावडे, येळीव, जाधववाडी व तामशिदवाडी यांच्या संयुक्त विद्यमाने रक्तदान शिबिराचं आयोजन शिवामृत भवन सदाशिवनगर इथं करण्यात आले. रक्तदान शिबिराचं उद्घाटन राज्याचे माजी उपमुख्यमंत्री माननीय श्री विजयसिंह मोहिते पाटील व माळशिरसचे लोकप्रिय आमदार माननीय श्री उत्तमराव जानकर यांच्या शुभ हस्ते करण्यात आले. यावेळी प्रमुख उपस्थिती जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष बाबाराजे देशमुख होते. शिबिराची सुरुवात सहकार महर्षी काकासाहेब व राजमाता अक्कासाहेब यांच्या प्रतिमाचं पूजन करून करण्यात आले. आमदार रणजितसिंह मोहिते पाटील हे भारतीय जनता पार्टीचे आमदार असून त्यांचे नेते राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे आहेत व खासदार धैर्यशील मोहिते पाटील हे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे खासदार आहेत व त्यांचे नेते शरदचंद्रजी पवार आहेत. दोन्हीही नेत्यांचे पक्ष व नेते वेगवेगळे असून माळशिरस तालुक्यातील जनता सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील यांच्यापासून ते माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील व सध्याचे विद्यमान आमदार रणजितसिंह मोहिते पाटील व खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांच्यावर मनापासून भरभरून प्रेम करत आली आहे. मोहिते पाटील कुटुंबावर या माळशिरस तालुक्यातील लोकांचं प्रेम, श्रद्धा व निष्ठा आहे. मोहिते पाटील कुटुंब सार्थ ठरवण्याचा अतोनात प्रयत्न करत आहेत. आमदार रणजितसिंह मोहिते पाटील व खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी आपला वाढदिवस हार, तुरे, फेटे व डिजिटल पोस्टर न लावता सामाजिक उपक्रम राबवून साजरा करण्याचं आवाहन दोन्हीही नेत्यांनी केलंय. यामध्ये रक्तदान शिबिर, वृक्षारोपण, विद्यार्थ्यांना शालेय साहित्यांचं वाटप करून करावे असं आवाहन केले होते. त्यांच्या आवाहनास प्रतिसाद देऊन मोहिते पाटील प्रेमी सदाशिवनगर, पुरंदावडे, जाधववाडी, येळीव व तामशिदवाडी येथील लोकांनी मोठ्या प्रमाणात उपस्थित राहून रक्तदान केले. यावेळी विविध संस्थांचे पदाधिकारी व विविध गावचे आजी माजी सरपंच व सदस्य तसेच जिल्हा परिषद पंचायत समितीचे माजी सदस्य, नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील ब्लड सेंटर अकलूज यांनी रक्त संकलन केले. रक्तदान शिबिरासाठी doctor Santosh Khadtare, doctor Vijaysinh Bhagat, doctor Dnyandev Dhoble, doctor Ajit Gandhi यांचे मोलाचे सहकार्य लाभले. यावेळी बोलताना आमदार उत्तमराव जानकर काय म्हणाले ते पहा.
उपक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी तालुक्यामधील आपले नेते आणि या जिल्ह्याच्या सर्वांगीण विकासासाठी गेली अनेक वर्ष अनेक तप काम करणारे आदरणीय विजयदादा, पश्चिम भागामधील एक ज्येष्ठ नेते माननीय बाबाराजे सावंत पाटील, आमच्या सहकारी मार्केट कमिटीचे उपसभापती मामासाहेब पांढरे, विकासदादा धाईंजे, मिलिंदराव ॲडव्होकेट मिलिंदराव कुलकर्णी, भिलारे साहेब, रणजितदादाचे चिरंजीव गौतम बाबा, तुकाभाऊ, मधुभाऊ, लक्ष्मण तात्या, सगळीच मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत. स्टेजवरती बरीचशी मंडळी आहेत. सर्व सन्माननीय व्यासपीठ आणि ज्याही उद्देशानं तुम्ही या ठिकाणी समोर बसलेले आहात ते रक्तदाते, हितचिंतक आणि वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या पदावरती काम करणारे सन्माननीय तुम्ही गावगाड्यामधील प्रमुख मंडळी आणि ज्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं ते सदाशिवनगर, पुरदावडे, येळीव आणि या भागामधील जाधववाडी सर्व ग्रामपंचायतीचे आयोजक, संयोजक या सगळ्यांना धन्यवाद देतो. आरोग्याच्या दृष्टीनं आता वेगवान रस्ते झाले, अनेक अपघात होतात, अनेक प्रकारचे आयुष्यामध्ये आजार आहेत आणि त्यासाठी आपल्याला रक्ताचा तुटवडा भासतो आणि विशेषतः उन्हाळ्यामध्ये याची फार प्रकर्षानं आपल्याला गरज असते. मी वैद्यकीय क्षेत्रामध्ये काम करतो. वेगवेगळ्या ठिकाणी पुणे असेल, मुंबई असेल, मिरज असेल, पंढरपूर, सोलापूर असेल, या ठिकाणी लोकांना या ऑपरेशन किंवा वेगवेगळ्या वैद्यकीय उपचाराच्या वेळी रक्ताची फार गरज पडते आणि रक्तदानासारखं पवित्र काम हे लोकसेवेचं आणि त्यांच्या मनामधून येणारं, अंतःकरणामधून येणारं हे समाजसेवेचं काम आहे. आपण ही सेवा स्वीकारलेली आहे आणि म्हणून रक्तदानाबरोबरच वृक्षारोपण असेल, वेगवेगळ्या माध्यमामधून आपण ही समाजसेवा सर्वदूर पोहोचावी, निसर्गाचा समतोल राहावा, आपल्या नात्यागोत्यातील, बहीण भाऊ, तालुक्यामधील, आपतामधील, गावामधील या आपल्या सहकार्यांना, जवळच्या माणसाला या रक्तदानाच्या माध्यमातून उपयोग व्हावा ही <clears throat> संकल्पना निश्चितच स्वागतार्ह आहे, चांगली आहे आणि म्हणून अशा या कार्यक्रमाला आपण सर्वजण माझ्यासहित आपण सर्वजण हा कार्यक्रम चांगल्या पद्धतीनं पार पाडूया. एक रेकॉर्ड होईल, 300-400 लोकांचं रक्तदान होईल अशा पद्धतीचं आपण नियोजन करावं. आपण सगळ्यांनी रक्तदान करावं. वेगवेगळ्या गावामध्ये आपण सुद्धा रक्तदानाचे असे कार्यक्रम आयोजित करावेत आणि जेणेकरून हे रक्तामुळे एखाद्या आपल्या जवळच्या माणसाचा मृत्यू टळेल, त्याला योग्य वेळी उपयोग होईल, ही भावना तुमच्या आमच्या मनामध्ये सातत्यानं असली पाहिजे. आमच्याही मनामध्ये समाजसेवा ही असल्यामुळं आम्ही या बाजूला ओढलो गेलो आणि अनेक छोटे मोठे वेगवेगळ्या प्रसंगानं सामाजिक लोकांना सर्व अंगाला स्पर्श व्हावा, त्यांच्या दृष्टीनं जे काही चांगलं करता येईल ते करण्याचा प्रयत्न करावा. आणि म्हणून या ठिकाणी आपले आमदार आणि खासदार यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं चांगल्या पद्धतीचं रक्तदान आपण करावं ही अपेक्षा व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. काय फार इतर काय बोलण्यासारखं नाही, परंतु हा एक चांगला कार्यक्रम आहे आणि या कार्यक्रमाचं आयोजन करणाऱ्यांना पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद देतो आणि थांबतो. धन्यवाद.